shahada शहरात पोलिसांच्या सुरक्षिततेचा उपक्रम, दुचाकी चालकांना मोफत हेल्मेट, बेशिस्तांवर कारवाई. shahada शहरात वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर पोलीस विभागाने सुरक्षिततेसाठी पुढाकार घेतला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या संकल्पनेतून जिल्हाभरात मोफत हेल्मेट वाटपाचा उपक्रम राबविण्यात येत असून त्याचेच भाग म्हणून shahada शहरात स्टेट बँक चौक परिसरात दुचाकी चालकांना मोफत हेल्मेटचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वाहतूक पोलीस धनंजय पवार, उमेश चौधरी, सचिन पाटील, सचिन गौंड व युसुफ गावित उपस्थित होते. दरम्यान वाहतूक पोलिसांनी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाईही केली. हेल्मेट न वापरणे, ट्रिपल सीट तसेच नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कडक भूमिका घेण्यात आली. याप्रसंगी पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील यांनी नागरिकांना आवाहन केले की आपल्या व कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी दुचाकी चालविताना हेल्मेटचा वापर अनिवार्य करा. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नका आणि वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करा. मोफत हेल्मेट वाटपामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेबाबत जनजागृती होत असून अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी हा उपक्रम उपयुक्त ठरणार असल्याची प्रतिक्रिया वाहन चालकांनी व्यक्त केली आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्रवण दत्त साहेब यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनानुसार अ, आपण shahada शहरामध्ये विना हेल्मेट अ, तसेच वि विदाऊट लायसन्स किंवा वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध कारवाई सुरू केलेली आहे. त्यात आज आपण विदाऊट हेल्मेट अ, ची कारवाई करीत आहोत. यापूर्वी पण माननीय पोलीस अधीक्षकांनी अ, विना हेल्मेट अ, वाहन चालवू नये म्हणून आवाहन केलेलं आहे. जे प्राणांतिक अपघात होतात किंवा ज्या मोठ्या स्वरूपाचे अपघात होतात, हेल्मेटमुळे जे हेल्मेट नसल्यामुळं जे जीव गेलेले आहेत त्याला प्रतिबंध व्हावा, ते अपघात टळावे, ती हानी होऊ नये म्हणून ही मोहीम चालू केलेली आहे. तर माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी अ, वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं, वा <clears throat> licence जवळ बाळगावं, इन्शु गाडीचे इन्शुरन्स काढून घ्यावा, तसेच लहान मुलांना वाहनं चालवायला देऊ नये, अ, वाहतुकीचे नियम पाळावे, हेल्मेट वापरावं. हेल्मेट वापरलं तर अ- अ- अपघातामध्ये इजा होत नाही किंवा झाली तरी अ, जीव थोड्याफार प्रमाणामध्ये इजा होऊ शकते. अपघातामध्ये हेल्मेटमुळं बरंचसं प्रोटेक्शन होतं. माझी पुनश्च सर्व शहादावासियांना विनंती आहे आणि आव्हान आहे की त्यांनी अ, हेल्मेटचा वापर करावा.
N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.